नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 14 जुलै 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? आगामी 2024 पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारतीय दलाचे मुख्य प्रायोजक कोण असणार आहेत? बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी अदानी ग्रुप हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. टीम इंडियासाठी या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो ॲज अ स्पॉन्सरशिप असणार आहेत पॅरिस ऑलिम्पिक 2024 साठी. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणत्याही एक्झामची तयारी करा, एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत चला. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो? जनरेटिव्ह AI, AI म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, याच्या इनोव्हेशन्समध्ये भारत कितव्या क्रमांकावरती आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, पाचव्या क्रमांकावरती आहे आपला प्यारा भारत देश. लक्षात घ्या मी काय सांगतोय. AI बद्दल बोलण्यात आलं तर या ठिकाणी अजून एक प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकेल. भारताने 2014 ते 2023 पर्यंत जनरेटिव्ह AIशी संबंधित किती पेटंट दाखल केलेले आहेत? तर या ठिकाणी टोटल या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो 1350 पेटंट दाखल या ठिकाणी केलेले आहेत. जर एक नंबरला कोण आहे असं विचारलं तर या ठिकाणी चीन आहे, 38,000 पेक्षा जास्त पेटंट दाखल केलेले आहेत. 2 नंबरला आहे अमेरिका 6,276, 3 नंबरला आहे कोरिया प्रजासत्ताक 4,155 आणि 4 नंबरला आहे या ठिकाणी 3,409 सकट जपान हा देश आणि 5व्या नंबरला आहे आपला भारत देश. पहिलाच प्रश्न हा AI संदर्भात आहे. तर AI संदर्भात काही महत्त्वाचे प्रश्न आहेत जे की येणाऱ्या प्रत्येक एक्झामसाठी महत्त्वाचे आहेत. लिहून घ्या. AI आणि नॅशनल सेक्युरिटी बुक आहे जे लिहिलेलं आहे विजय खरे आणि अमित सिन्हा यांनी. नरेंद्र मोदी यांचं भाषण तमिळमध्ये या ठिकाणी ट्रान्सलेट केलेल्या AIचं नाव आहे या ठिकाणी भाषिनी AI. ओलाचे भारतातील पहिले AI मॉडेलचं नाव आहे कृत्रिम. पहिली AI city बनणार आहे लखनौ शहर. AI आणि रोबोटिक्स पार्क ज्याचं नाव आहे आर्ट पार्क हे उभारण्यात आलं आहे बेंगलोरमध्ये. रिलायन्सच्या AI चॅटबॉटचं नाव आहे Hanuman. Artificial intelligence global forum भरवण्यात आलं होतं सेओल या ठिकाणी. GPT-4o आजपर्यंतचे सर्वात वेगवान आणि सर्वात शक्तिशाली AI model या ठिकाणी विकसित केलं आहे ओपन AIने.
AI Krish आणि AI भूमी या दोन AI अँकरची घोषणा केली आहे दूरदर्शनने. दुसरी जागतिक AI परिषद भरवण्यात आली होती दक्षिण कोरिया या ठिकाणी. भारतातील पहिली AI समर्पित संस्था युनिव्हर्सल AI विद्यापीठाचे कुलगुरू बनले आहेत सायमन मॅक. जंगलातील आग शोधण्यासाठी पहिली प्रगत AI प्रणाली कोठे सुरू झाली तर पेंच व्याघ्र प्रकल्पामध्ये. आणि जनरेटिव्ह AI इनोव्हेशनमध्ये भारताचा क्रमांक आहे 5वा. क्लिअर? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. 10 वर्षासाठी रस्ता सुरक्षिततेसाठी, रोड सेफ्टीसाठी कृती आराखडा स्वीकारणारे पहिले राज्य कोणते असणार आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, RJ Rajasthan हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या. रस्ते सुरक्षिततेसाठी राज्यांच्या कृती आराखड्यामध्ये 2030 पर्यंत राज्यातील रस्ते अपघात 50% कमी करण्याचे याच्या मागचं काय असणार आहे? उद्दिष्ट असणार आहे, एम असणार आहे. सुरुवातीलाच आपण लगेच राजस्थानबद्दल रिव्हिजन टाकूया. या राज्याची स्थापना 30 मार्च 1949ला झाली. मुख्यमंत्र्यांचं नाव आहे भजनलाल शर्मा, राज्यपालांचं नाव आहे कलराज मिश्रा आणि राजधानी आहे जयपूर. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, मुकुंदरा हिल्स, रणथंबोर आणि सरिस्का. आणि 4 महत्त्वाचे धरण आहेत, बिसलपूर, राणा प्रताप, गांधीसागर आणि जवाहर सागर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवा. या ठिकाणी प्रश्न काय आहे? वर्ल्ड पेपर बॅग डे म्हणजे जागतिक पेपर बॅग दिवस म्हणून केव्हा साजरा करण्यात आलेला आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, 12 जुलैला आपण दरवर्षी या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो वर्ल्ड पेपर बॅग डे, जागतिक पेपर बॅग दिवस म्हणून आपण साजरा करतो. प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, जुलै महिन्यातील जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 जुलैला भरपूर दिवस असतात. राष्ट्रीय डॉक्टर दिवस, राष्ट्रीय टपाल कामगार दिवस, चार्टर्ड अकाउंटंट दिवस, GST दिवस, वसंतराव नाईक जयंती, maharashtra कृषी दिवस आणि SBIचा स्थापना दिवस. त्यानंतर 2 जुलै जागतिक क्रीडा पत्रकार दिवस, 3 जुलै जागतिक प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस. या ठिकाणी जुलै महिन्यातील पहिल्या शनिवारी असतो आंतरराष्ट्रीय सहकार दिवस. यावर्षी पहिल्या शनिवारी या ठिकाणी तारीख आहे 6 जुलै. मग 6 जुलै 2024ला यावर्षी आपण आंतरराष्ट्रीय सहकार दिवस म्हणून साजरा करणार आहोत. 11 जुलै जागतिक लोकसंख्या दिवस, 12 जुलै जागतिक मलाला दिवस, 17 जुलै आंतरराष्ट्रीय न्यायासाठी जागतिक दिवस, 18 जुलै आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिवस आणि अण्णाभाऊ साठे स्मृती दिवस, 20 जुलै आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस, 23 जुलै लोकमान्य टिळक यांची जयंती, 26 जुलै कारगिल विजय दिवस, 28 जुलै जागतिक निसर्ग संवर्धन दिवस आणि जागतिक हिपॅटायटिस दिवस आणि शेवट एक आहे 29 जुलै आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. NBDA म्हणजेच काय? न्यूज ब्रॉडकास्टर अँड डिजिटल असोसिएशनचे नवीन चेअरमॅन अध्यक्ष म्हणून अलीकडेच कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए तुम्हाला आठवते, इंडिया TV जर तुम्ही पाहत असाल तर त्याचे या ठिकाणी रजत शर्मा असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी NBDAचे नवीन चेअरमॅन म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आणि NBDAचा फुल फॉर्म काय? News broadcaster and digital association, ज्याची स्थापना झाली 3 जुलै 2007ला आणि त्याचे नवीन या ठिकाणी कोण बनले आहेत अध्यक्ष? रजत शर्मा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा. भारत आणि रशियाने 2030 पर्यंत द्विपक्षीय व्यापार टिंबटिंब डॉलरपर्यंत वाढवण्याचे या ठिकाणी सहमती त्याच्यामध्ये दर्शवलेली आहे, मान्य केलेलं आहे, अप्रूव्ह केलेलं आहे. पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, 100 अब्ज हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन 22व्या वार्षिक शिखर परिषदेला उपस्थित होते. तसेच अजून एक पॉईंट लिहून घ्यायचा आहे तुम्हाला, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना त्यांच्या अपवादात्मक सेवेबद्दल रशियाकडून Order of Saint Andrew the Apostle पुरस्काराने सुद्धा सन्मानित करण्यात आलेला आहे. भारत आणि रशियाबद्दल या द्विपक्षीय व्यापाराबद्दल बोलण्यात आलं. रशियाबद्दल लगेच रिव्हिजन टाकूया. अध्यक्ष आहेत व्लादिमीर पुतीन, राजधानी आहे मॉस्को आणि चलन वापरलं जातं रशियन रुबल. आणि हे जे काही अध्यक्ष आहेत ते 2036 पर्यंत या ठिकाणी ॲज अ प्रेसिडेंट म्हणून या ठिकाणी कामकाज पाहणार आहेत रशिया देशाचे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा, दिव्य कला मेळा आणि दिव्य कला शक्ती कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? तर पर्याय क्रमांक सी ओडिसा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या. याचे उद्घाटन राज्यमंत्री सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालयाचे श्री BL Verma यांनी केलेलं आहे. लगेच आपण काय करूया मग, अलीकडील ज्या काही वेगवेगळ्या राज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी जे काही महत्त्वाचे या ठिकाणी फेस्टिवल साजरा करण्यात आला त्याच्यावरती चर्चा करूया. मोस्ट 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 रिपीटेड प्रश्न, हेमिस फेस्टिवल कुठे साजरा करण्यात येतो? तर लद्दाख या ठिकाणी. इंडिया आर्ट फेस्टिवल हैदराबादमध्ये, सागा दावा उत्सव सिक्कीममध्ये, चापचर कूट महोत्सव मिझोरममध्ये, 11वा आंतरराष्ट्रीय कठपुतळी महोत्सव चंदीगडमध्ये, तवी उत्सव जम्मू काश्मीरमध्ये आणि 36वा राष्ट्रीय पुस्तक मेळा या ठिकाणी हैदराबादमध्ये साजरा करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा, बेरिल चक्रीवादळ किंवा बिरेल सायक्लॉन अलीकडेच कोणत्या देशाला याने प्रभावित केलेलं आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी अमेरिका, USA हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. बऱ्याच वेळेला हे जे काही सायक्लॉन्स असतात, हे जे काही चक्रीवादळ असतात, यांना वेगवेगळे देश वेगवेगळ्या नावाने या ठिकाणी ओळखतात किंवा संबोधले जातात. मग अशाच प्रकारे वेगवेगळ्या देशांनी चक्रीवादळाला दिलेली ही जी काही नावे आहेत त्याच्यावरती एक्झाममध्ये प्रश्न विचारले जातात. तर याच्यावरती आपण एकदा नजर टाकूया. लिहून घ्या. सायक्लॉन जावद हे नाव दिलं आहे सौदी अरेबियाने, सायक्लॉन शाहीन कतारने, सायक्लॉन यास रेमल ओमनने, सायक्लॉन गती भारताने, सायक्लॉन ताउक्ते म्यानमारने, सायक्लॉन गुलाब पाकिस्तानने, सायक्लॉन हमून आणि सायक्लॉन या ठिकाणी निवर हे नाव दिलं आहे इराणने, सायक्लॉन निसर्ग बांगलादेशने नाव दिलं, cyclone Asani Sri Lanka, cyclone Gabrielle New Zealand, cyclone Tej Bharat, cyclone Midhili Bangladesh, cyclone Michaung Myanmar, cyclone Megan Australia आणि सायक्लॉन बेरल USA. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा, ब्ल्यू लाईन सीमा ही कोणत्या दोन देशांतर्गत आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, लेबनॉन आणि इस्रायल या दोन देशाच्या अंतर्गत जी काही लाईन जाते या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, त्या लाईनला नाव या ठिकाणी काय देण्यात आलं आहे? ब्ल्यू लाईन असं त्या लाईनला या ठिकाणी नाव आहे. लगेच या ठिकाणी जे काही वेगवेगळ्या बाउंड्री लाईन्स असतात वेगवेगळ्या देशाच्या अंतर्गत, याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारले जातात. लिहून घ्या, मॅकमोहन लाईन ही आहे भारत आणि चायना दरम्यान. त्यानंतर लिहून घ्या रॅडक्लिफ लाईन ही आहे भारत आणि पाकिस्तान दरम्यान. त्यानंतर लिहून घ्या दुरंद लाईन ही आहे भारत आणि अफगाणिस्तान दरम्यान. त्यानंतर LAC line of actual control ही आहे भारत आणि चीन दरम्यान. आणि त्यानंतर आहे LOC line of control ही आहे भारत आणि पाकिस्तान दरम्यानची या ठिकाणी काय आहे सीमारेषा आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा, 16व्या वित्त आयोगाने स्थापन केलेल्या 5 सदस्यीय सल्लागार परिषदेच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, पूनम गुप्ता असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी 16व्या वित्त आयोगाने स्थापन केलेल्या 5 सदस्यीय सल्लागार परिषदेच्या अध्यक्षपदी पूनम गुप्ता यांची नियुक्ती झाली आहे. लगेच आपण जाता जाता काय करूया, नवनवीन नियुक्त्यांवरती चर्चा करूया. LICचे नवीन MD आणि अध्यक्ष बनले सिद्धार्थ मोहंती. प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरोचे अध्यक्ष बनले धीरेंद्र ओझा. 35वे परराष्ट्र सचिव बनले विक्रम मिसरी. उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार बनले TV Ravichandran आणि पवन कुमार. SBIचे नवीन अध्यक्ष बनले छल्ला सेट्टी. लष्कराचे नवीन उपप्रमुख बनले NS राजा सुब्रमणी. 30वे लष्कर प्रमुख बनले उपेंद्र द्विवेदी. केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाचे नवीन अध्यक्ष बनलेत रवी अग्रवाल. maharashtra राज्याच्या पहिल्या महिला मुख्य सचिव बनल्यात सुजाता सौनिक आणि 18व्या लोकसभेमध्ये विरोधी पक्षनेता बनलेत राहुल गांधी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा, एक्झरसाइज पिच ब्लॅक 24 हा जो काही बहुपक्षीय संरक्षण सराव आहे कोणत्या देशाने आयोजित केलेला आहे? तर पर्याय क्रमांक सी अमेरिका USA हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. भारतीय हवाई दल Su-30 MKI सहभागी होणार आहे. याच्यामध्ये 12 जुलै ते 2 ऑगस्टच्या दरम्यान हा या ठिकाणी सराव आयोजित करण्यात येणार आहे. कोणाच्या द्वारे? अमेरिकेच्या द्वारे. अध्यक्ष कोण आहेत? 46व्या क्रमांकाचे जो बायडन असं त्यांचं नाव आहे. राजधानी आहे वॉशिंग्टन आणि चलन वापरलं जातं डॉलर. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा, जुलै 2024 मध्ये खालीलपैकी कोणत्या टिंबटिंब यांच्यामध्ये त्रिपक्षीय फोकल पॉइंट बैठक आयोजित करण्यात आलेली होती? तर पर्याय क्रमांक बी, लक्ष द्या, महत्त्वाचा प्रश्न आहे. फास्ट होत असेल तर थोडंसं व्हिडिओ स्लो करून बघा. भारत, फ्रान्स आणि UAE. India, France आणि UAE IFU यांच्यामध्ये त्रिपक्षीय फोकल पॉईंट बैठक आयोजित करण्यात आली होती. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा, IEX Indian energy exchange याचे नवीन अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून कोणाची पुनर्नियुक्ती करण्यात आली आहे, रिअपॉइंट करण्यात आली आहे? 12व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, SN Goyal असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? SN Goyal असं त्यांचं नाव आहे. क्लिअर? सर्व गोष्टी लक्षात आल्या? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये हा कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, BCCI board of control for cricket in India म्हणजेच भारतीय क्रिकेट नियामक मंडळाचे वरिष्ठ पुरुष संघाचे नवीन मुख्य प्रशिक्षक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? अनिल कुंबळे, राहुल द्रविड, गौतम गंभीर की VVS Laxman? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं सुद्धा असणार आहे. तर लगेच काय करूया, जुलै महिन्यातील जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 जुलैला भरपूर दिवस असतात. राष्ट्रीय डॉक्टर दिवस, राष्ट्रीय टपाल कामगार दिवस, चार्टर्ड अकाउंटंट दिवस, GST दिवस, वसंतराव नाईक जयंती, maharashtra कृषी दिवस आणि SBIचा स्थापना दिवस. त्यानंतर 2 जुलै जागतिक क्रीडा पत्रकार दिवस, 3 जुलै जागतिक प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस. या ठिकाणी जुलै महिन्यातील पहिल्या शनिवारी असतो आंतरराष्ट्रीय सहकार दिवस. यावर्षी पहिल्या शनिवारी या ठिकाणी तारीख आहे 6 जुलै. मग 6 जुलै 2024ला यावर्षी आपण आंतरराष्ट्रीय सहकार दिवस म्हणून साजरा करणार आहोत. 11 जुलै जागतिक लोकसंख्या दिवस, 12 जुलै जागतिक मलाला दिवस, 17 जुलै आंतरराष्ट्रीय न्यायासाठी जागतिक दिवस, 18 जुलै आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिवस आणि अण्णाभाऊ साठे स्मृती दिवस, 20 जुलै आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस, 23 जुलै लोकमान्य टिळक यांची जयंती, 26 जुलै कारगिल विजय दिवस, 28 जुलै जागतिक निसर्ग संवर्धन दिवस आणि जागतिक हिपॅटायटिस दिवस आणि शेवट एक आहे 29 जुलै आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस. ठीक आहे.